हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तोंडाला चव लागत नाही आहे तर हा हिरव्या मिरचीचा आणि लाल मिरचीचा खरडा बनवून करून पहा. अर्धी भाकरी खात असाल तर एक भाकरी खाताल. तोंडाला पाणी सुटते का हा ठेचा बघून? तर मग साहित्य आणि कृती बघा पुढं. तोंडाला चव लागत नाही तर मग खाऊन बघा असा बनवलेला ठेचा, हिरव्या मिरचीचा खरडा, हिरव्या आणि लाल तिखट मिरचींचा खरडा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मिरच्या, हिरवीगार कोथिंबीर, भरपूर सारा लसूण आणि मीठ. एवढ्या ह्या चार जिन पदार्थामध्ये, वस्तूमध्ये, साहित्यामध्ये आपल्याला आपला ठेचा बनवून तयार होते. लाल आणि हिरव्या मिरच्यांचा ठेचा खूप छान लागतो, तिखट लागत नाही. मिरच्या भाजण्यासाठी मी तेल गरम करत ठेवले इकडं. त्याच्यात आपण मिरच्या टाकून घेणार आहे. मिरच्या आपण मस्तपैकी भाजून घ्यायच्या. आणि हा आपण खलबत्त्यावरती बनवणार आहे खरडा. मिक्सरला बनवलेल्या खरड्याला चव नसते, पाणी बनतं त्याचं. मिरच्या आपल्या ऑलमोस्ट भाजून झाले चरचरीत एकदम. आपण त्या काढून आता घेणार आणि गरम असतानाच आपण त्याचा खरडा बनवणार आहे. मिरच्या काढून घेतल्यात खलबत्त्यामध्ये. माझा खलबत्ता थोडासा फुटला इकड साईडनं. त्याच्यात आपण लसूण, मीठ आणि लास्टला नंतर भरपूर सारी फ्रेश अशी कोथिंबीर घालणार आहे. तर ही ठेचून घेऊया सगळं. गरम असतानाच हा खरडा बनवायचा, म्हणजे मिरच्या व्यवस्थित बारीक होतात. ह्या स्टेजला आल्यानंतर हा आपण भरपूर सारा लसूण घालाय घालून घ्यायचा आहे. मोठं मीठ माझ्याकडे नाही आहे, त्यामुळं मी मोठं मीठ वापरलेलं नाही. तुम्ही मोठं मीठ वापरू शकताय, कारण मोठ्या मिठानं खरडा खूप दिवस टिकतो आणि चव पण छान लागते. माझ्याकडे मोठं मीठ नाही आहे, संपले, त्यामुळे मी बारीक मीठ वापरले. आणि नंतर आपण लास्टला कोथिंबीर घालणार आहे.
असा बनत आला आपला लाल आणि हिरव्या मिरचीचा कोल्हापुरी स्टाईल झणझणीत असा खरडा. आणि लास्टला भरपूर साऱ्या आपण कोथिंबीर घेतल्या फ्रेश अशी, ते ॲड करणार आहे. खूप छान चव येते कोथिंबीरनं आणि तिखट पण जास्त नाही लागणार. असा खरडा एकदा बनवून बघा तुम्ही. एक भाकरी खात असाल तर तुम्ही, अर्धी भाकरी खात असाल तर तुम्ही एक भाकरी खाल त्या दिवशी. अशा पद्धतीने माझा बनवून आहे बघा कोल्हापुरी झणझणीत असा लाल आणि हिरव्या मिरचींचा खरडा असा बनला आहे बघा हा.